प्रशासनाकडून मराठा आरक्षणाबाबत सर्वेक्षण सुरू. तांत्रिक अडचणी दूर करून पाचशे शहात्तर प्रगणक करणार सर्वे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला काल तेवीस जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीने काल सकाळपासूनच सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली होती. बुलढाण्यात पाचशे शहात्तर सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांच्या मोबाईलवर ॲप देण्यात आले असून त्या माध्यमातून सर्वेक्षणाला सुरुवात झाली. बुलढाणा शहरात एकशे एकतीस प्रगणक सर्वेक्षण करीत आहेत. काल काही ठिकाणी तांत्रिक अडचणींमुळे सदर सर्वे सुरू झाला नव्हता, मात्र ती अडचण दूर झाली असून तिथेही सर्वेक्षणाला सुरुवात झाली असल्याची माहिती तहसीलदार रुपेश खंदारे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्या निर्देशानुसार आता सध्या बुलढाणा तालुक्यामध्ये दिनांक तेवीस पासून आपण सर्वे सुरू केला आहे. हा सर्वे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्यांच्या कुटुंबाचा सर्वे आहे. बुलढाणा तालुक्यामध्ये यासाठी एकूण पाचशे शहात्तर प्रगणकाची नियुक्ती करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस सुपरवायझर आहेत आणि शहरामध्ये त्या पाचशे शहात्तर पैकी शहरामध्ये एकशे एकशे एकतीस प्रगणक आहेत. कालपासून हा सर्वे सुरू झाला आहे. आता जवळपास सर्वच गावात सर्वे सुरू झाला. काही किरकोळ तांत्रिक ज्या दुरुस्त्या किंवा तांत्रिक त्रुट्या ज्या किरकोळ आहेत तेवढा फक्त सर्वे काल सुरू झाला आणि तो आज सुरू झाला आहे. आता पूर्ण पाचशे शहात्तर ठिकाणी या ठिकाणी प्रगणक काम करत आहेत आणि त्या कुटुंबाची माहिती जसं आयोगानं जी प्रश्नावली तयार केली आहे त्याच्यामधली माहिती भरून त्या ठिकाणी ती अपलोड करण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.